जय सद्गुरू मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? ते मी रंजना, रंजना रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज बनवणार आहे मी मस्त खमंग अशी फुटाण्याची चटणी. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. अशी मस्त खमंग चटणी बनवायकरता, फुटाण्याची चटणी बनवायकरता आपण इथे डाळ्या घेत आहोत. म्हणजे ह्या फुटाण्याच्या डाळ्या आहेत. फुटाण्याची डाळ असंही म्हणतात. इथे शेंगदाणे पण घेतलेत आणि इथे मी लाल मिरच्या अशी भरड काढून घेतलेली आहे, म्हणजे जाडसर असं कुटून घेतले आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. तर आता इथे मी गॅसवर मस्त एक पॅन ठेवलेला आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी फुटाण्याचे हे डाळ घेतले, डाळ्या घेतल्यात. त्या मस्त आपल्याला अशा कुरकुरीत असं मस्त भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्याला अजिबात डागायला नको, अशाच वरच्यावर आपल्याला एकदम मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे भाजल्या गेलेले आहेत बघा. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला लगेचच इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर मी ते एक वाटी फुटाण्याच्या डाळ्या आणि त्याच्या निम्मे इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी जास्त घेतलेले नाहीत. आता शेंगदाणे पण आपण त्याच प्रकारे असे भाजून घेऊया. शेंगदाणे पण असे भाजून झालेले आहेत आपले. आता इथे आपल्याला कढीपत्ता थोडासा भाजून घ्यायचा आहे. इथे मी सर्व साहित्य तेल न घालता भाजून घेत आहे. आता ही चटणी म्हटलं तर महिनाभर टिकेल आणि खायला पण खूप छान खमंग. आपण प्रवासासाठी सुद्धा ही चटणी घेऊन जाऊ शकतो. भरपूर दिवस टिकणारी चटणी आहे फुटाण्याची चटणी. आता आपण थोडं गार करून घेऊया. थोडंसं गार झालं का लगेचच मिक्सर जारमध्ये हे टाकून घेऊया आपण. तर बघा इथे मिक्सर जारमध्ये कढीपत्ता, फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे टाकून घेतले. आता इथे मी 4-5 पाकळ्या लसूण घेतले, एक छोटा चमचा असं जिरं घेतलेलं आहे आणि इथे हे चिली फ्लेक्स म्हणजे आपण लाल मिरच्या कुटून टाकलेल्या आहे. आता चवीनुसार मीठ देखील टाकून घेऊया. आता बघा आपल्याला मिक्सरला असं फिरून घ्यायचं आहे. इथे मी आहे ना लाल कलर येण्यासाठी थोडं लाल तिखट घातलेलं, तर ते तिखट जास्त हे नाही आहे, काश्मीरी लाल तिखट आहे. बघा मस्त असे झालेलं आहे आपली, एकदम जास्त पण जाड नाही, एकदम जास्त बारीक नाही, अशा पद्धतीने मस्त आपली ही चटणी बनवलेली आहे फुटाण्याची. तर मंडळी, ही चटणी आपल्याला जर खायची असेल तर आपण कच्चं तेल टाकून आणि मग ही चटणी खायची. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही एकदम भारी लागते, अप्रतिम मस्त. तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू पुन्हा.